नमस्कार सर्वांचं विधानसभेच्या आखाड्यामध्ये मनापासून स्वागत. आज आपण नातेपुते भागातील जे इथले मतदार आहेत त्या मतदारांचा कौल काय आहे, मतदारांची काय मानसिकता आहे, कोणते मुद्दे या भागात महत्त्वाचे आहेत हे जाणून घेत आहोत. या भागातली निवडणूक ही अतिशय चुरशीची होती. या ठिकाणी राम सातपुते यांच्या विरोधामध्ये उत्तमराव जानकर जो 2019ला सामना झाला होता त्याच पद्धतीचा सामना यावेळी होतो आहे. परंतु पुलाकारून 5 वर्षामध्ये बरंच पाणी गेलेलं आहे. नेमके या मतदारसंघामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत, कोणते प्रश्न मतदारांना महत्त्वाचे वाटतात ते आपण या ठिकाणी जाणून घेतो आहे. आपल्यासोबत या भागातले काही बांधव बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. तर <clears throat> माझ्यासोबत बसलेले बांधव, त्यांचं आपण या ठिकाणी नाव जाणून घेऊया, त्यांचे काय मुद्दे महत्त्वाचे आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपला काय परिचय साहेब?
सागर बिचुकले.
बिचुकले साहेब, आपलं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. आणि पहिलाच सवाल की या नातेपुते भागातनं यावेळी कोणाला लीड भेटेल आणि कोण आमदार होईल?
चेअरमन साहेब.
चेअरमन म्हणजे?
उत्तमराव जानकर साहेब या नातेपुत्यातून लीड भेटेल आणि गेले निवडणुकीला त्यांना हजाराचं लीड होतं, यंदा त्यांना 2-1 हजाराचं लीड भेटेल.
पण मागच्या वेळेस तर पडले होते ना?
मागच्या वेळेस निसटता पराभव होता आणि त्यावेळेस मोहिते पाटील विरोध गटात होते, परंतु आता दोन्हींचं एकमत झाल्यामुळे निश्चित चेअरमन साहेबांचा विजय आहे.
निसटता पराभव. हे डबल इंजिन जे आहे ते डब्यांना पुढे घेऊन जाईल का?
100% जे उत्तमराव जानकर साहेब असतील, मोहिते पाटील असतील, यांनी तालुक्याच्या हितासाठी दोघांनी एकत्र याचा निर्णय घेतला. कारण भाजपने या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं राजकारण चाललं होतं, या ठिकाणचं नेतृत्व संपवायचं काम केलं होतं आणि ही सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलं. त्यामुळे या नेत्यांनी घेतलेल्या भूमिकेचं तालुका निश्चितपणे स्वागत करेल.
ओके. काय मुद्दे तुम्हाला वाटतात की इथं या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत, कशासाठी जनतेनं आमदारांना म्हणून इथल्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे?
मुद्दा तर एकच आहे की विकासाचा मुद्दा असतात. जनतेचं म्हणणं एकच असतं की विकासाचं काम झालं पाहिजे, जाती धर्मावरती निवडणूक लढवू नये असे सर्वसामान्यांचे जनमत असतं. आणि या ठिकाणी गेले 5 वर्षात तसं बघितलं तर नातेपुत्यात कोणत्याही जाती धर्माचे असू द्या पण मिळून मिसळून राहतात. परंतु अलीकडे आमदार साहेबांनी जे वक्तव्य केलेत, अनेक वक्तव्य धर्माविरुद्ध केले, ते वक्तव्याला मला नाही वाटत की सर्वसामान्य जनता खपूल गेली म्हणून.
या ठिकाणी <clears throat> राम सातपुते म्हणतात की आम्ही फार चांगली कामं केलेली आहेत. लाडकी बहीण योजना, महायुतीनं आणलेल्या वेगवेगळ्या योजना असतील, शेतकऱ्यांसाठीच्या जे जाहीरनामा जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणा असतील, कर्जमाफीच्या असतील किंवा किसान सन्मान निधीच्या बाबतीत असेल, ह्या मुद्द्याच्या आधारे मतं मागत असताना हे मुद्दे तुम्ही कसे खोडून काढणार आहेत?
त्याचा विषय असा आहे, लक्षात घ्या की आमदार साहेबांना राम सातपुतेंना एक 4-5 वर्ष झाले या तालुक्यात त्यांनी अचानक आमदार झाले आहेत आणि ते विसरून गेले आहेत की त्यांना आमदार इथल्या जनतेने केलेला आहे. मोहिते पाटलांनी अचानक आमदारकी दिल्यामुळे त्यांना काम करायला संधी भेटली, परंतु त्यांनी जे प्रकारे वागणूक दिली ती वागणुकीला जनतेला ते पटलेलं नाही. आणि विकासाचा मुद्दा म्हणचाल तर गेले अनेक वर्ष माननीय विजयदादांनी सुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जानकर साहेब असतील, उत्तमराव जानकर साहेब यांनी सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, सर्वसामान्यांसाठी आवाज उठवलेला आहे. त्यामुळं की जनतेला माहीत झालेलं आहे खरा विकास करणार कोण आहे. आणि मला वाटत नाही की या तालुक्यातल्या जनतेने एकच ठरवले की आता बाहेरचं पार्सल इथं चालणार नाही, कारण या तालुक्यातील लोकसंख्येची मतदार लोकसंख्या 3-3.5 लाख आहे आणि एक नेतृत्व तयार होत नाही अशी जी यांची समजूत आहे ती चुकीची आहे.
अच्छा, मोठं गाव आहे नातेपुते, या गावामधनं कोणाला आणि किती लीड भेटू शकते?
100% उत्तमराव जानकर साहेबांना लीड भेटणार आहे, कारण या भागात पवार साहेबावरती प्रेम करणारा, उत्तमराव जानकर साहेबावरती प्रेम करणारा आणि माननीय मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणारी जनता आहे. आणि आज तागायत याशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीवरती इथल्या जनतेने कधीच प्रेम दाखवलं नाही.
धन्यवाद. माझ्यासोबत दुसरेही बांधव आहेत. आपलं नाव काय?
बबन आखाडे.
आखाडे साहेब, काय करता आपण?
कामच.
कसलं काम?
मजुरी काम, रोजगार.
मजुरी काम.
हां.
बरं, आपले विधानसभेची निवडणूक जी आहे ती सुरू आहे. या या इकडं तुम्ही या. विधानसभेची निवडणूक सुरू आहे, माहीत आहे का? चालू आहे. बरं, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ह्या गावचेच आहे ना? नातेपुते. ओके, नातेपुतेमध्ये काय भानगड आहे, काय चालू आहे, काय बोलतात माणसं?
तुतारी.
तुतारी का तुतारी वाजवणारा माणूस?
ती तुतारी वाजवणारा माणूस.
बरं, कोण आहे उमेदवार?
उत्तमराव जानकर.
कशासाठी उत्तमराव जानकर? राम सातपुतेंचं तर फार चांगलं नाव गाजतं इकडं असं लोक बोलतायत.
आहे की चांगलं काम पण केलं म्हणते ते, पण आम्हाला उत्तमराव जानकरच पाहिजे. तर RSSचा माणूस नको आहे आम्हाला इथं.
का बरं, RSSनं काय केलं आहे?
भीमा कोरेगावची दंगल केली.
भीमा कोरेगावला 2018 साली दंगल RSSनं घडवून आणलेली.
बरं, दंगल RSSनं घडवली. या ठिकाणी बोललं जातं आहे की धर्माच्या आधारावरती कटेंगे तो बटेंगे असं काहीतरी चालू आहे, त्याबद्दल माहिती आहे का काय?
नाही.
भाजप बोलते की बटेंगे तो कटेंगे.
नाही, त्याची काय कल्पना
नाही ना. या ठिकाणी जे उमेदवार आहेत उत्तमराव जानकर, या भागामध्ये अशी चर्चा आहे की नातेपुतेमध्ये 50% 50% होईल, ते खरं आहे का?
नाही. एक 80% मतदान तुतारी वाजवणाऱ्या माणसाला होतं आहे नातेपुत्यातून.
80% मतदान होईल?
हो.
सर्व समाज घटकांचे?
हो. मागल्या बारीला 2100 का काय तर मताचं लीड होतं, यंदा कमी नाही पण जास्तच होईल लीड.
कमी किती होतं लीड?
2100 मताचं होतं.
2100. यावेळी देखील असंच राहील का?
वाढल, वाढल अजून.
यामध्ये जे राम सातपुते दावा करतात की दलित इथले असतील, मुस्लिम मतदार माझ्यासोबत आहेत, खरोखरच तसं आहे का?
नाही, नाही, तसं नाही. काय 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 असते ते पण नाही, ते ते बी होणार नाही. ते सोबत जे आता घेऊन फिरते त्यांचं सध्या मतदान होतं आहे का नाही ते सांगता येत नाही शक्यता.
सोबतचे पण का मतदान करतील का नाही अशी शंका आहे का?
शंका आहे.
का बरं?
शंका आहे जे आधीची आमदाराची असली दंगलखोर हे आमदार असल्यामुळं जरा शक्यता कमी आहे.
मध्ये एक 2-4 महिना आमदार गायब झाले अशी चर्चा होती.
ती झालती चर्चा, कळलं बीडलाच गेले पार्सल आत्ताच ते निघून येणार नाही माघारी कळलेलं. पण परत असं कळलं की त्यानं जे 5 वर्षात जे तालुक्यातनं जे लुटून घेतलंय सगळं ते देवेंद्रने इथं जाऊन त्याला काढायला लावलंय बाहेर, वाट म्हणला इथं आता फिरव वापर म्हणला आहे. 5 वर्षात जे खंडणीखोर जे आमदार आहे ह्यो, हप्तेखोर वसुली पिसुली सगळ्यांकडून, त्याचं आता इथं संपलं नामोनिशान इथनं तालुक्यातनं संपलं. त्यांना आपलं गाबाळ गुंडाळ
सरकारी अधिकाऱ्यांवरती दबाव टाकून त्यांच्याकडनं कामं करून घेतली जातात असं देखील बोललं जातं, खरं आहे का?
कामं करून घेतले जातात, ते चांगलं आहे कामं करतात ते, पण त्यांच्याकडून हप्ते वसुली पण चालू आहे ना.
हप्ते वसुलीची बी चर्चा आहे.
चर्चा नाही केलीच, हप्ते वसुली केली आमदारांनी. सरकारी नोकर म्हणजे असेल कोण तहसीलमध्ये असेल काय, त्यांच्याकडून बी टक्केवारी आमदार होता ह्यो.
अच्छा, टक्केवारी.
हां. हां, गेले 5 वर्ष आलता त्यावेळेस ते भाड्याच्या खोलीत राहत होता. आज एवढा 2-2 कोटी रुपयाचा बंगला कसं काय 2-5 वर्षात बांधतोय तो? तेच.
तुमच्या इथं नातेपुतेत राहतात आमदार, मग तरी तुम्हाला का नकोत?
नको आहे ते, नको आहे ते, जातीवादी माणूस आहे.
जातीवादी आहे. सोलापुरात त्यांना लोकसभेला उभे केलं, कशामुळे पडले?
हां, हे ते ते RSS तिथं माणसांनी हे दिलं नाही, मतदान केलं नाही. त्यातल्या माणसं आता जनता हुशार झालेली आहे.
बरं
भाजप नुसतं आश्वासनाचा पाऊस देत आहे, पण यातलं आश्वासन अजून कुठलंही पूर्ण होताना दिसत नाही. आणि युवकांसाठी तर हे घातक आहे आता सध्या. युवकांसाठी, दलितांसाठी किंवा अल्पसंख्यांसाठी हे घातक आहे हे माणूस येणं म्हणजे तालुक्यात.
बरं, मला नोकरीच्या बाबतीमध्ये भाजपनं मागे आश्वासन दिलं होतं, त्यांच्या जाहीरनाम्यातच होतं ज्यावेळी लोकसभेच्या निवडणूक होते त्यावेळेस देशात 2 कोटी नोकऱ्या निर्माण करणार, मग त्या अनुषंगाने राज्यात एक 20-25 नोकऱ्या, 50 लाख नोकऱ्या अशा निर्माण व्हायला पाहिजे होत्या, झाल्या का?
नाहीच झाले, नाहीच झाले. याचा 1% सुद्धा नातेपुत्यात कुठल्या पोरावर परिणाम नाही की एक युवक कामाला लागला याच्या मार्फत, असं काहीच नाही. नाते जाहिरात केली,
नुसती जाहिरात केली जाते का खरोखरच प्रत्यक्षात कामं झालेत?
काम नाही झाले. नोकरीला तर पोरं कुठलं लागलं अजून माहीत नाही आपल्याला. आज एवढं नातेपुत्यात आम्ही 2019पासून सक्रिय आहे ना एवढं इलेक्शनमध्ये काय राजकारणात, पण अजून तरी कुठलं पोरगं लागलं याच्या मार्फतनं कामाला अजून मी नाही. कधी यांना 5 वर्षात कधी नोकरदार मेळावा घेतला नाही, काय नाही. यांना फक्त टक्केवारी घ्यायचं आणि काम करायचं एवढं ते आमदारांनी केलेलं आहे.
या प्रतिक्रिया आहेत नातेपुत्यातल्या नागरिकांच्या, मतदारांच्या. त्यामुळं आपण बघू शकता की तीव्र नाराजी जी आहे ही नाराजी इथले स्थानिक आमदार, विद्यमान आमदार राम सातपुते यांच्या बाबतीमध्ये आहे. याचा फायदा निश्चितपणे विरोधी उमेदवार जे आहेत, जे आता उत्तमराव जानकर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, त्यांना होण्याची शक्यता दिसून येते. मतदारांचा कौल जो आहे आपण बघू शकता, नातेपुतेकरांचा कौल, नातेपुतेकरांच्या मनातला आमदार जो आहे या चर्चेतनं आपल्याला दिसतोय. उत्तमराव जानकर हेच त्यांच्या मनामध्ये आहेत आणि त्याचा आपल्याला परिणाम जो आहे 23 तारखेच्या निकालामध्ये तुम्हाला कोणाला आश्चर्य वाटायची देखील गरज वाटणार नाही. या ठिकाणी उत्तमराव जानकर हे आमदार होऊ शकतात असं सामान्य जनांचं मत आहे.
होऊ शकतात नाही, झालेतच.
झाल्यातच जमायत असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण आज नातेपुतेमध्ये हा चर्चा करतोय, नागरिकांची मनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हा कार्यक्रम मी या ठिकाणी थांबवतोय. पुन्हा भेटूया पुढच्या गावामध्ये. तूर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.